भारत फायनान्स कंपनीतील चोरीचा गुन्हा उघड, फिर्यादीच निघाला चोर. पुसद येथील वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीतील दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भोजला टी पॉईंट हनुमान मंदिरासमोर वालतूरकडे जाणाऱ्या रस्त्यावर फिर्यादी निलेश नागेश पुरी, वय एकोणीस वर्ष, राहणार अनंतवाडी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ हा त्याची नवीन मोटरसायकल एच पी डिलक्स ही वरून जात असताना दोन अज्ञात इसमांनी विना क्रमांकाच्या मोटरसायकलवर येऊन फिर्यादीच्या मोटरसायकलला लाथ मारून फिर्यादीस खाली पाडून त्याच्याकडील काळी बॅग व त्यामध्ये असलेले भारत फायनान्स कंपनीचे जमा रोख रक्कम सहासष्ट हजार रुपये, सॅमसंग कंपनीचा मोबाईल अठरा हजार रुपये, जुना वापरता टॅब, जुना वापरता बायोमॅट्रिक किंमत पाच हजार चारशे रुपये असा एकूण एकोणनव्वद हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जबरी चोरी करून भोजला बाजूकडे पळून गेले म्हणून वसंतनगर पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक सहाशे ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे नऊ सहा तीन पाच भांदवीप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. फिर्यादीच चोर निघाल्याने खळबळ उडाली. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहता व यापूर्वी झालेले भारत फायनान्सचे जबरी चोरीचे गुन्हे पाहता माननीय वरिष्ठ अधिकारी यांनी सदरचा गुन्हा उघडकीस आणणेकामी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला आदेशित केले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचे फिर्यादीच्या घटनेच्या दिवसांची संपूर्ण मुवमेंट समजावून घेऊन त्याप्रमाणे संपूर्ण रूटचे दिवसभरातील सीसीटीव्ही फुटेजची बारकाईने पाहणी केली. तसेच गुन्ह्याचे तांत्रिक विश्लेषण करता फिर्यादीचे खबरीमधील हकीकतमध्ये तफावत दिसून येत असल्याचे निष्पन्न झाल्याने फिर्यादीकडे पोलीस कौशल्याचा वापर करून आणखी सखोल तपास करत यातील साक्षीदार यांचे नाव समोर आल्याने साक्षीदार यांच्याकडे फिर्यादी याने ठेवण्याकरिता दिलेली बॅग पंचासमक्ष जप्त करून तिची पाहणी करता त्यामध्ये गुन्ह्यातील रोख रक्कम रुपये एकसष्ट हजार नऊशे पन्नास, सॅमसंग कंपनीचा जुना वापरता टॅब किंमत रुपये अठरा हजार, जुना वापरता बायोमॅट्रिक किंमत पाच हजार चारशे रुपये असा एकूण एकोणनव्वद हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त केला. तसेच फिर्यादीचा विवो कंपनीचा मोबाईल, डिलक्स मोटारसायकल किंमत साठ हजार रुपये असा एकूण एक लाख पंचावन्न हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त करून यातील फिर्यादीने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी केलेला जबरी चोरीचा बनाव स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने अतिशय कौशल्यपूर्ण रीतीने उघडकीस आणला व यातील फिर्यादी व आरोपी निलेश नागेश पुरी व एकोणीस वर्ष याला ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ श्री पियुष जगताप तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक चुलमुला रजनीकांत, माननीय पोलीस निरीक्षक श्री ज्ञानोबा देवकते, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, सुभाष जाधव, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, सुनील पंडागळे, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.